नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे CollectiveReading करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमच्या स्थितीमध्ये ब्रह्मांडाचं काय मार्गदर्शन आहे, तुम्ही आत्ता कोणत्या स्थितीमध्ये आहात आणि त्याकरिता ब्रह्मांडाचा काय संदेश आहे जेणेकरून तुम्हाला मार्ग मिळू शकेल, जेणेकरून तुम्ही जर काही वाईट स्थितीमध्ये असाल तर त्यातून बाहेर पडू शकाल आणि जर चांगल्या स्थितीमध्ये असाल तर तुम्हाला यश मिळवणं सोपं जाईल. हे CollectiveReading आहे, त्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. प्रथम आपण तुमची ऊर्जा आत्ता काय आहे हे पाहू. The high priestess पहिलं कार्ड आहे मेजर अर्केनाचं. तुम्ही संतुलित आहात आणि तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करते. शिवाय तुम्ही पुस्तकं वाचत आहात किंवा अभ्यास करत आहात. थ्री ऑफ कपचं कार्ड आहे. तुम्ही शेअरिंगमध्ये आहात, म्हणजे एखाद्या समूहाशी जोडले असाल किंवा तुमच्याकडे जे काही आहे ते तुम्ही इतरांबरोबर शेअर करताना दिसत आहात, आनंदी दिसत आहात. नाईन ऑफ कपचं कार्ड आहे. सगळीच कार्ड्स चांगली येत आहेत. याचा अर्थ तुम्ही आत्ता खूप सकारात्मक आहात आणि चांगल्या गोष्टींना तुम्ही आकर्षित करीत आहात. नाईन ऑफ कपचं कार्ड तुमच्या आत्मविश्वासाला दाखवतच आहे, शिवाय तुमची इच्छा पूर्ण होताना दिसतेय. सेवन ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे. तुम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहात, कसलं तरी बीज पेरत आहात, वाट पाहत आहात.
एस ऑफ सॉर्डचं कार्ड सांगताय की तुम्ही शक्तिशाली बनत आहात आणि हे कार्ड सांगताय की जे काही करत आहात त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणारच आहात आणि आता तुमचा आत्मविश्वास वाढलाय, तुम्ही अधिक शक्तिशाली, अधिक अनुभवी झालेले आहात. ब्रह्मांड या तलवारीद्वारे तुम्हाला हे पण सांगताय की आता ती वेळ आली आहे तू काहीतरी करून दाखवण्याची. एक नवीन सुरुवात तुम्ही करणं आवश्यक आहे. ही आत्ताची तुमची ऊर्जा आहे, याचा अर्थ तुम्ही एक नवीन सुरुवात करण्याचा विचार करत आहात, कारण तलवार विचारांना दाखवतं आणि एसचं कार्ड म्हणजे एक सुरुवात, तर त्या नवीन सुरुवातीचा विचार कुठे ना कुठे तुमच्या मनात नक्की आहे. द डेव्हिलचं कार्ड आहे, हे का आलंय ह्याबद्दल आपण जाणून घेऊ. पण ते हाय प्रिस्टेस आणि सेलिब्रेशनच्या कार्डच्या खाली आलंय, तर हे कार्ड सांगताय की एका नकारात्मक ऊर्जेनंतर, एक भयंकर नकारात्मक ऊर्जेनंतर तुम्ही ह्या इतक्या सकारात्मक ऊर्जेपर्यंत येऊन पोहोचला आहात. टू ऑफ वँड, जे तुम्ही नियोजन करत होतात आधी, ज्या गोष्टींसाठी तुम्ही घाबरत होता, ज्यामुळे तुम्ही पुढे जाण्याचं आत्तापर्यंत टाळलं होतं, तर ते आता शक्य होतंय असं तुम्हाला वाटतंय मनापासून, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत करत आहात. म्हणजे हे हे जे कार्ड आहे ते ह्या दोघांच्या खाली आलंय. तर हे कार्ड्स काय सांगतात की जे तुम्हाला आधी अडवत होतं, तुम्हाला असं वाटत होतं की आपण कसं काय करणार, त्याबद्दल तुम्ही फक्त विचार करत होतात की ह्या ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, पण कशा करायच्या ह्याबद्दल विशेष माहिती नसल्यामुळे तुम्ही एका चौकटीमध्ये होतात आणि नियोजन फक्त करत होतात, विचार करत होतात. तर तिथे तुम्ही आता ती तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे. काही ना काही अशा गोष्टी घडल्या आहेत की ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढलाय, तुम्ही प्रयत्न करत आहात आणि येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतील यासाठी तुम्ही आत्ता वाट पाहत आहात कसली तरी.
एस ऑफ सॉर्ड्सचं कार्ड, त्याच्या खाली आलंय किंग ऑफ वँडचं कार्ड. तर ह्या कार्ड्समधून अर्थ स्पष्ट आहे की तुम्ही खूप शक्तिशाली झालेले आहात, जबाबदारीने कार्य करत आहात आणि हे जे पद तुम्हाला मिळालेलं आहे ते बड्या मुश्किलीने प्राप्त झालेलं आहे. खूप संघर्षानंतर तुम्ही या ध्येयापर्यंत पोचलेले आहात. तर ब्रह्मांड आता सांगतंय की आता ती एक नवीन सुरुवात करण्याचा जो विचार येतोय तो तुला यश देणार आहे. तेव्हा त्या विचाराला प्रत्यक्षात सुरू करण्यासाठी तू तयारी करायला हवीस. एकंदरीत तुमची ऊर्जा सकारात्मक आहे, तुम्ही प्रगती करताना दिसत आहात. तर एका चांगल्या स्थितीमध्ये तसेही तुम्ही आहात, पण तरीसुद्धा हे येणं जे काही करत आहात त्यामध्ये यशस्वीपणे तुम्ही पुढे जावं यासाठी तुम्ही काय करायला हवं. सेवन ऑफ वँडचं कार्ड आहे, ते सेलिब्रेशन, हाय प्रिस्टेस आणि खाली जे डेव्हिलचं कार्ड आलेलं आहे त्याच्यावर हे कार्ड आलंय. म्हणजे काय, तर ही जी ऊर्जा आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, तिच्यापासून स्वतःचं रक्षण करा. तिच्यापासून तुम्ही तुमच्या यशाला सुरक्षित ठेवा, कारण आपल्यामधली नकारात्मक ऊर्जाच कधीकधी आपल्याला मागे खेचते. कधीकधीपेक्षा प्रत्येक वेळी आपणच कारण ठरतो. आपल्यामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे त्यामुळेच आपण थोडेसे आपल्याबाबत न नकारात्मक होतो आणि मग आपल्याला हे जमणार नाही किंवा आत्मविश्वास आपल्याला तेवढा वाटत नाही, अशा सगळ्या गोष्टी सुरू होतात. म्हणून ब्रह्मांड इथे तुम्हाला सांगतंय की सकारात्मक नकारात्मक ऊर्जा प्रत्येकाच्याच मध्ये आहे, तेव्हा ती संतुलित ठेवणं तुझं काम आहे. तिथे तुझा जो संघर्ष होतो त्यामध्ये तू स्वतःला कसा सुरक्षित ठेवू शकतोस हे तू पाहायला हवं. हँगमॅनचं कार्ड आहे, अभ्यास करणं आवश्यक आहे, निरीक्षण करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये स्वतःचं आणि तुम्ही ज्या दृष्टीने तुमचा अभ्यास चाललेला आहे, निरीक्षण चाललेलं आहे, त्या त्या ठिकाणी तुम्हाला अधिक ज्ञानी बनायचं आहे.
म्हणजे थोडा वेळ थांबणं हे आवश्यक आहे. थांबणं म्हणण्यापेक्षा अभ्यास करणं, अध्ययन करणं. आत्ता ही स्थिती जी तुमची आहे ती अभ्यास अभ्यास करण्यासाठीची आहे आणि त्यातून तुम्हाला मार्ग मिळणार आहे, त्यातून तुम्ही ज्ञानी बनणार आहात, आत्मविश्वाससुद्धा त्यातूनच वाढणार आहे आणि मग यश मिळवणं सोपं जाईल. नाईन ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे. ब्रह्मांड सांगतंय की तुम्ही समृद्ध आहात. निसर्गाशी जोडणं तुम्हाला आवडतं आणि ती गोष्ट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या आयुष्यात भरपूर प्रेम, स्थिरता आलेली आहे. ब्रह्मांडसुद्धा तुमच्या बरोबर आहे. तेव्हा ब्रह्मांडाशी जे तुमचं नातं आहे ते अधिक घट्ट करत जा. नाईन ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही समृद्ध आहात हे स्वतःला वारंवार सांगा आणि त्या समृद्धीच्या बाबतीतच तुम्हाला इथे कृती करण्यासाठी ब्रह्मांड सांगत आहेत. नवीन सुरुवात जी व्हायला हवी आहे ती जे काही तुमच्याकडे आहे, जे भरपूर आहे, तुम्ही देऊ शकता इतरांना. आणि ते काय आहे तर जे तुमच्या ध्येयाच्या बाबतीतलंच काहीतरी आहे की जे तुमच्याकडे भरपूर आहे तर ते तुम्ही इतरांना द्यायचं आहे. त्याबाबत काहीतरी कृती, एक नवीन सुरुवात करणं आवश्यक आहे. पेज ऑफ वँडचं हे कार्ड तेच सांगतंय की जिथे काही नाहीये, जिथे होणं अवघड वाटतंय, ती सुरुवात तुम्ही करू शकता. तुमच्याकडे तो जोश आहे, तो उत्साह तुमच्याकडे आहे. कारण याचं कारण हे आहे की तुम्ही तो अभ्यास केलेला आहे, त्या स्थितीमधून तुम्ही गेलेले आहात, तुमचा आत्मविश्वास आता वाढलेला आहे, तुम्हाला माहिती आहे काय काय करायला हवं, कोणते प्रयत्न करायला हवेत आणि ते सगळे तुम्ही करत आहात, अभ्याससुद्धा करत आहात. त्यामुळेच तुमचा आत्मविश्वास वाढणार पण आहे आणि तुम्ही ह्या अवघड स्थितीमध्ये काही करू शकता, ती क्षमता तुमची आहे.
स्टारचं कार्ड सांगतंय तुम्ही स्टार आहात. अवघड स्थितीमध्ये करून दाखवणं ती ते मॅजिक तुमच्याकडे आहे. आणि स्टारचं कार्ड हे सुद्धा सांगतं की ती आशा तुमच्याकडे आहे, ती दृढ इच्छा तुमची आहे, म्हणूनच तुम्ही ते बनू शकता. आणि हे जे तारे इथे दाखवलेत ते सांगतायत चित्रातले तारे की ग्रहसुद्धा तुम तुमच्यासाठी आत्ता अनुकूल आहे. ही जी काही स्थिती आहे ती येणारा काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. तेव्हा तुम्ही अभ्यास करा, निरीक्षण करा आणि एक नवीन सुरुवात तुम्ही करायला हवी. एस ऑफ वँडचं हे कार्डसुद्धा नवीन सुरुवातीबद्दलच सांगतंय. काही ना काही संदेश तुमच्याकडे येऊ शकतो ज्यामुळे तुम्ही एक नवीन सुरुवात कराल. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.